काय काय झालंय? का आक्रमक झालात? कागद उधळले तुम्ही कृषी अधिकारी कार्यालय?
अ, कृषी विभागाच्या हलगर्जीपणामुळे रोजगार हमी योजने अ, योजनेचे फळबाग लागवडीचे पैसे मिळत नसल्याने आम्ही अनेक निवेदनं जिल्हा कृषी अधीक्षक, उपविभागीय कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी, विभागीय कृषी सहसंचालक यांना सगळ्यांना दिली, तर त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळं आज आम्ही अ, संतप्त होऊन निवेदनाची होळी के- या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि शासनाला अ, माननीय मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री, विभागीय आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ अ, शेतकऱ्यांना फळबाग लागव लागवड अनुदानाचे पैसे देण्याचे देण्यात यावे. तसेच अ, या हलगर्जीपणा करणाऱ्या कृषी अधिकारी, कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहेत. जिल्हा कृषी अधीक्षकाचा निषेध असो. वारंवार निवेदन देऊनही निवेदनाची दखल न घेणाऱ्या जिल्हा कृषी अधीक्षकाचा निषेध असो.
हो, एक मिनिट.